नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत सकाळीच पंढरपुरातील शेतकऱ्यांच्या बांधावर. गारपीटग्रस्त शेतीचे चोवीस तासात पंचनामे करण्याचे सदाभाऊंचे अधिकाऱ्यांना आदेश. म्हैसाळ भ्रूणहत्या प्रकरणात मुंबईतील उल्हासनगर येथून औषध विक्रेता एजंट दत्ता भोसले यास अटक. आतापर्यंत तेरा आरोपींना अटक. कल्याण तालुक्यातील शेकडो एकर जमीन समृद्धी महामार्गात बाधित होत असल्याने शेकडो शेतकऱ्यांचा प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणाची चौकशी समिती पुनर्गठित करून विशेष सरकारी वकील म्हणून अमित शिंदे यांची नेमणूक करण्याची ॲडव्होकेट असीम सरोदे यांची मागणी. आणि बहुप्रतीक्षित बाहुबली टूचा ट्रेलर रिलीज. ट्रेलर पाहण्यासाठी चाहत्यांच्या सोशल मीडियावर उदंड प्रतिसाद. अल्पावधीतच पन्नास लाख हिट्स.